कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडीतील बांदा गावाची ओळख आता घुबडांचं गाव अशी होऊ लागली आहे. कारण बांदा गावात तब्बल 8 प्रजातींच्या घुबडांची नोंद झाली आहे. पक्षी अभ्यासक प्रवीण सातोस्कर आणि त्यांच्या सहकार्यांनी या घुबडांच्या प्रजातींचा शोध लावला आहे. एका बाजूला जिल्ह्यातील सर्व मोठी तेरेखोल नदी आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्री आणि त्याच्यामध्ये असलेले निसर्गसंपन्न व जैवविविधता लाभलेले बांदा हे गाव होय. या गावाची ओळख आता घुबडांचं गाव अशी होऊ लागली आहे. तब्बल 8 दुर्मिळ जातींच्या घुबडांच्या प्रजाती पक्षी निरीक्षक आणि अभ्यासक प्रवीण सातोस्कर आणि त्यांच्या टीमने या प्रजातींचा शोध घेण्याचं काम केलं आहे. गेल्या वर्षभरात बांदा आणि परिसरात 175हून अधिक पक्ष्यांच्या विविध प्रजातींचा शोध घेण्यात आल्यानं बांदा हे पक्षी निरीक्षकांसाठी पर्वणी ठरत आहे. या भागात मासेमारी घुबड, तपकिरी वनघुबड, जंगली पिंगळा, ठिपकेवाला पिंगळा, बहिरी घुबड, शृंगी घुबड, बेडूकमुखी घुबड, कंठेरी शिगळा घुबड, गव्हाणी घुबड या घुबडांच्या प्रजातींचा समावेश आहे.
लहानपणापासूनच आवड होती पक्षी बघण्याची, पक्षी निरीक्षण करण्याची लहानपणापासून मला आवड होती. त्यामुळे मी माझ्या मित्रांसोबत फिरत असताना बऱ्याच प्रकारची घुबडं आम्हाला त्याचे आवाज रात्रीचे ऐकू यायचे. अशावेळी ते तिथपर्यंत आम्ही जायचो, ती शोधायचो. अशी आम्ही शोधता शोधता आम्हाला जवळपास 7 प्रकारची घुबडं आम्हाला मिळाली आणि त्याचे आम्ही आवाज रेकॉर्ड केले, त्याचे आम्ही फोटोज काढले. अशा प्रकारे एक घुबडांचं गाव अशी ओळख निर्माण झाली. आमच्याकडे येणारे बरेच असे पर्यटक येतात, त्यांनीच हे नाव ठेवलं आहे घुबडांचं गाव म्हणून, कारण अशी 7 प्रकार एकाच ठिकाणी मिळणं हे खूप कठीण असतं. कारण वेगवेगळ्या हॅबिटेट आहे आमच्याकडे. एक म्हणजे नदी आहे, जंगलं आहेत, त्याच्यानंतर शेती आहे, त्यामुळे अशी सगळी घुबडं ही त्या ठिकाणी मिळतात. 7 प्रकारच्या घुबडांपैकी सांगायला गेलं तर एक brown fish owl, brown wood owl, brown hawk owl, spotted owlet, jungle owlet, Indian scops owl अशी 6 ते 7 प्रकारची घुबडं आम्हाला मिळतात. त्यानंतर सिंधुदुर्गात जवळपास 10 प्रकार मिळतात, त्यापैकी 7 प्रकार हे फक्त एका आमच्या गावात आहेत. सिंधुदुर्गात कसं आलं की मोपा एअरपोर्ट झाला आहे. मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे बरेच लोक ही आपल्याकडे सिंधुदुर्गात येऊ लागली आहेत. खास करून बांद्यामध्ये ही घुबडं बघायला नेहमीच येत असतात. त्याच्यावेळी आम्ही ह्या लोकांना ही सगळी घुबडं दाखवत असतो. पर्यटनवाढीसाठी ही खूप एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण 3-4 वर्षात हे पर्यटन खूप वाढलं आहे, पक्षी पर्यटन खूप वाढलं आहे. त्याच्यामध्ये जर आपण हे जंगलं राखली, हे देवराया राखल्यात तर ही घुबडं वाचू शकतात आणि आपण ह्या पर्यटनासाठी खूप त्याचा उपयोग करून घेऊ शकतो.
आमचं kokan हे पर्यावरणाने समृद्ध असा हा भाग, जिथं बायोडायव्हर्सिटी, जैवविविधतेने संपूर्ण असलेला हा भाग, जिथं प्राणी, वनस्पती अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असलेला हा भाग. पण हा भाग आता एकदम संकटात आलेला आहे, कारण इथं ज्याला विकास म्हणतात, ज्याला आम्ही विनाश म्हणतो, तो विनाश इथपर्यंत पोचलेला आहे. त्यामुळे इथं कन्स्ट्रक्शन व्हायला लागलंय, रस्त्याची रुंदीकरण व्हायला लागलंय आणि या सगळ्यामुळे इथलं जे पर्यावरण आहे ते धोक्यात आलेलं आहे. म्हणजे इथले जे इंडिजिनस प्राणी आहेत, वनस्पती आहेत, त्या सगळ्यांचे हॅबिटॅट जे आहेत ते नाहीसे झालेले आहेत आणि याचे परिणाम, दूरगामी परिणाम या भागावरती होणार आहेत.